लावता तसच हळू हळू थुका लावून हळूहळू का अंधारी येऊ लागत अंधार मला तुला नाही भाऊ तुला दमई झालायच अरे

काय प्रकार हा काय असून हून पान कोण आली मी त्या वावरातून लान भाई उठ उठ अय उठ काय आवाज आहे तुमचा तिकडं परमिती म्हणून माहिती का

मला होतो या इकडे मामाजीला दिसत नाही त्यांचा अपश्रम होईल ना नाही नाही मला दिसला आता काय रात्र नाही झाली त्याला रात्री नाही दिसत मला बाई त्यांना त्याला थोका कमी थोका लावल्याशिवाय काम होत नाही नवीन ठिकाणी थोकाच लावला काय थोगा पिकायला काय पाय धुवायचं स्वच्छ राहते त्याच्याकडे तुमच्या सोनावर आपल्या मळ्यात लोक काही चांगले नाही तुला तुला सांगेल मला आवाज दिला मी इथं होतो ना तुम्हाला मामा नाही आवाज मला आता यायचा नाही का आवाज आला लगेच आलो मी त्यापासून काना त्यापासून टाका काही नाही काय नाही ऑपरेशन करायची मला ऐकलंय बर का तुम्ही ये ना तुला माहिती कोणता येतो मला इतका बे माणूस येतो गावात तू कधीच आवाज यायचा नाही तू काय नाही एवढं एखादं काय म्हणलं तिकडे जाऊन मी मामा काही जायचं तो माणूस गावामध्ये माहिती तू कसं त्याला कोणी जावं त्याला कधीच नाही बाय माणूस बाया बोलवतीच नाही त्याला काहीतरी बरोबर गबाळ्यातच बाहेर नाही घेत नाही नाही त्याच्यामुळेच तुम्हाला इकडे बाहेर आली असते तुम्ही ध्यान राहू द्या ध्यान पण पडली होती म्हणून चालू करायला गेलो वर हा का हो काम चालू तरी मी माहिती बर बर तुम्ही बर झाला आले मला पटकन आलो मी तिला मोटर चालू करून तेच ना आता घरी काय नको शिरपया तस बिया करे तसं आडीनडीला चांगला म्हणा आडीनडीला करतो तो काम कारण आता एकटी जास्ती तिच्या पायात काटा भरला कोण होती पायाला त्यांना दिला तिचा काटा काढून माझ समज झाला असं झालं जाऊ द्या आता